अशी गावरान मस्ती.
लईच निवांत आला बा गंठन हं?
हा, तुम्हाला आहे ना धंद्यातलं जरा जास्त नॉलेज असं ऐकलंय मी, खरं आहे का?
म्हणत असते मग लोक, आता मी तरी काय सांगू बा.
मला थोडं मागलं दर्शन द्या ना.
म्हणजे काय करायचं?
मला धंदा करायचा आहे ना, त्यासाठी तुमचं हे द्या मागलं दर्शन.
मार्गदर्शन करायचंय तुला.
हा,
बरं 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 बरं.
मला असा धंदा सांगा की एका वर्षात माझ्या धंद्याचा टर्नओव्हर 300 करोडच्या पुढे जायला पाहिजे.
हम्म. 300 करोडच्या पुढं? आई माया धंद्याचा 300 करोड नाही झाला आणि तुला कुठं आयडिया देत बसू?
मग काहीतरी द्या ना मला एखादा, असं गावात हिंडू हिंडू वैतागलोय मी, काहीतरी एखादा छोट्या मोठ्या धंद्यापासून सुरुवात करावी म्हणतो.
काय करू शकतो मला तू सांग, तुझ्यात काय असं पोटेन्शियल काय आहे, तुला आवड काय आहे, कुठल्या धंद्याची आवड आहे तुला?
कोणताही धंदा करू शकतो मी, तसं काही नाही.
एक काम कर ना तू, एक वडापावचा ठेला लाव ना, वडापावची गाडी लाव मस्तपैकी, भारी नाव बिव टाकू आपण मस्तपैकी, आपल्या धमाल प्रोडक्शनला तुझ्या वडापावच्या गाडीची जाहिरात करू मस्तपैकी, चांगला जोरदार धंदा चलन तुझा मग.
वडापाव नको राव, की तुम्हाला आवडतो वडापाव म्हणून तुम्ही काय वडापाव वडापाव करता.
का बरं? अरे सध्या वडापावचेच दिवस येत, लोकांना थोडेफार भूक लागली की लोक वडापाव खातेत, 15-20 रुपयात वडापाव येतो, एक भूक भागते, अजून काय पाहिजे?
अहो चौका चौकात वडापावच्या गाड्या झाल्या.
अरे मग त्या चौकात चौकात वडापावच्या गाड्या झाल्या, याचाच अर्थ काय, गिराईक जादा आहे ना, गिराईक कमी असते तर झाल्या असत्या का? मला तू सांग, आता टाईपरायटरच्या दुकानात राहिले नाही म्हणून तू टाईपरायटर विकणार आहेस का? अरे ज्या गोष्टीची मागणी असते तीच विकायची ना.
एक काम करा, मी स्वबळावर लढतो.
बर.
हा, आत्मनिर्भर बनतो मी, मी लाभार्थी.
अरे बापरे, कुठून आलं एवढं भारी भारी वाक्य शिकून?
आता निवडणूक झाली ना, त्या भाषणात ऐकली ती वाक्य.
भाषणात कोणाच्या कोणत्या पक्षाच्या भाषणाला गेलता तू?
बऱ्याचशा झाल्या नाही तर गांधी मैदानात सभा बिभा.
पैसे घेऊन गेलता भाषणाला का तसंच गेलता?
नाही तसंच गेलतो.
तसंच जात जा, पैसे नको घेत जाऊ.
नाही मग ते सभा झाली नंतर ते तिकडे छावणीत नेतेत ना जेवायला.
जेवणावर घेऊन तू?
हा.
ठीक आहे जा मग, आता काय आहे?
हा, मी करतो मला काय काय चालेल.
तुला काय धंदा करायचा तो कर, नाही चालला तर ये माझ्याकडं.
हा येतो.
हा शुभेच्छा तुला.
ओके धन्यवाद.
300 करोड हो तुझा धंदा.
आईला हे ओशीचे कुठं पाणी भरी देईन, कुठं बादल्या ठेवते. अय राजू, जेवला का?
हा. नाही अजून दाजी, ते उषा ताईचा स्वयंपाक अजून बाकी आहे.
स्वयंपाक झाला नाही मध्येच अजून?
अजून ताईचा स्वयंपाक झाला नाही, तर मी दोन चार पानं वाचून घेतो, तेवढंच माझा अभ्यास होईल.
अरे राजू, तू एक रात्री उशिरा आलास, जेवला नाहीस.
हम्म.
हा, आता जेवणाचा टाइम झाला, आता परत तसाच चालला. अरे तब्येतीची काळजी घे, अभ्यास काय होईन नंतर.
होतोय स्वयंपाक, करण मी जेवण.
काय करावं काय नाही तुला. ये लवकर. हायला अवघड आहे बाय पोराचं.
चला पाणीपुरी, ए पाणीपुरी वाले, चला पाणीपुरी आहे, घ्यायची का पाणीपुरी?
हे चालू केलं होय तू?
हा देऊ का?
ते बरं, हे बी टाक ना त्याच्यात.
हा टाकतो ना, दम काढ ना.
आणि हेच नुसतंच पाणी आणि रगडा
हा मग ते संध्याकाळी घरी आणून देईल.
शेव.
हा ते सगळं देईन संध्याकाळी घरी आणून.
लय पानचट आहे.
पानसट आहे मग काय करायला पाहिजे?
थोडं जरा अशी झणझणीत पाहिजे ना थोडी अशी.
मग याच्यात तिखट वाढू थोडं.
टाक तिखट टाक, लवंग टाक, मिरची टाक, इलायची टाक, फोडणी दे त्याला.
हा का?
हायच येड.
पैसे दे ना हे पाणीपुरीचे.
काय पैसे देईन नंतर,
नंतर नाही लगेच दे. भावानी भावानी
अजून दे ना मग पाणीपुरी.
काय दिरी कोरडी पुरी खातो.
अरे
चला पाणीपुरी.
किती धंदा केला सकाळपासून?
अरे आताच भावानी.
हा का?
हा
पाणी कशाच आहे?
कुंकवाच याच आहे आपलं सॉक्स, सॉक्स टमाटो सॉक्स नसतं का
हा सॉस. हा हा. आणि हे हिरं हिरं
हे शावळ.
ए
ए अरे ते हिरवी आपली मिरचीच ते हे घे लवकर, पंक्चर येते.
कोणतं लय कसं लागत आहे.
मी याच्यात टाकतो ना तू म्हणला तसं ते तिखट टाकतो.
जा ते टाकन मग देईन तुला पैसे.
दे ना
नाही जा. नाही हो.
आईचं भामट. चला पाणीपुरी.
कोणत्या माशाचं रक्त पांढरं असतं? उत्तर, व्हेल माशाचं रक्त पांढरं असतं. कोणत्या माशाचं रक्त पांढरं असतं? व्हेल माशाचं रक्त पांढरं असतं. व्हेल माशाचं रक्त पांढरं असतं. व्हेल माशा. अच्छा. महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? उत्तर, 36 जिल्हे आहेत. महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत. महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत.
लवंग, इलायची, लाल मिरची, बेडगी मिरची आणि तामलपत्र सगळं आहे ना 20 रुपयाचे एकत्र बांधून द्या. बटाटा एक चिक्कू येऊ. पैसे संध्याकाळी दे ना धंदा झाल्यावर. येऊ का? हे श्याम म्हणतो झटका नाही नाही का, जरा थोडस तिखट करतो म्हणजे गिरायकाला जरा हायला लय तिखट होती रे गाड्या मिरची. ए चला पाणीपुरी वाले, चला पाणीपुरी वाले. हायला हे टाकले बरं का याच्यात एवढा माल मसाला, पण ही टेस्ट कशी झाली कोण सांगन गाड्या? एखादा टेस्टर शोधावं लागणार आधी. चला पाणीपुरी,
येऊ राहिला बरं का देऊ, 10-20 मिनिट लागते म्हणला यायला.
एवढं आवरून बसलोय, जायचंय राव.
ए पाणीपुरी वाले,
ए पाणीपुरीवाले ये,
घेता का पाणीपुरी? घेता का पाणीपुरी?
नवीन धंदा सुरू केला का पाणीपुरीचा?
हा, 20 रुपयाला 5.
केवढ्याला आहे? 20 रुपयाला 5.
हा,
होय, लय मागे राव मग.
टेस्ट करून बघ क्वालिटी भाई, या क्वालिटी.
आता मी पैसे गुतवायच्या अगोदर टेस्ट तर पाहिजे ना भाई.
ते खरं आहे बाबा.
त्याचं बघ तुझं लग्न आहे ना बरं का,
अरे प्लेट बिटा काय आहे का नाही का? हातानेच भरितोय.
खायचंच खा, ती बुच्चन घे वर.
येत येईल. हा तेवढंच कामाला आहे बुच्चन उचलायला.
सुट्टे 20 रुपये आहे का त्याकडे बघ पहिले खिशात.
बघू नंतर नाही खाऊन तर घे.
हायला घंटे पण सुतळी बाटली याला तू एक काम कर, वरतून झाकणाला छिद्र पाड ना, एवढं करूस तर राव पटापट नुसतं असं वाचायचं सोपं होईल. ह्याला भारी आहे.
लयच मोठं बजेट लावलेलं दिसतंय बरं का तुला, आहे का नाही?
अरे अरे पुऱ्या जरा छोट्या आकाराच्या ठेवायच्या आणि तोंडात बसला ना.
कस काय रे,
हम्म हम्म भाऊ.
भारी आहे ना? भरे लवकर भर, लवकर भर. अरे सांडत नाही खालून ते. हा पंचर आहे करशील होतो काय?
पंक्चर येते.
अरे जरा स्पायसी वर का पण प्रेमाने भाजी लावून अजून दे ना भाई. अ घंटे दे ना अजून, दे तुला पैसे भेटे. हम्म कसं आहे?
क्वालिटी क्वालिटी. हा झटका आहे रे पण थोडा आहे का नाही?
अरे
अरे मग आपला कार्यक्रमच असा असतो दादा.
घंटे ना तिकडे लक्ष्मी उद्यान तिकडे जायला पाहिजे, गाड्या लावायला पाहिजे, फुल कॉम्पिटिशन कसले चिकन.
खरंच जायला पाहिजे राव, खरंच.
आणि प्रत्येक चौकात पाहिजे ना घंटे.
हो
बरं बरं बरं,
प्रोफेसर चौकात बी लावायचं नियोजन लावू भाई आपण तुझं.
बर,
हा लय भारी चलन रे.
मस्त आहे क्वालिटी बना भाई, खरंच क्वालिटी. तो जेवढं कौतुक करा तेवढं कमी आहे का घंटे.
हा ना,
हा दे इकडे, दे दे दे. सांड नको, सांड नको, सांड नको. हे लीक नाही ना भाऊ?
चला काढा 20-20 द्या.
घंटे, अरे घंटे जरा राव हे पहिल्याला काय नाही वाटलं राव, दुसरा जरा झणकच आहे आपण.
हा आपलं तसंच आहे, असं स्टेप बाय स्टेप असतं आपलं सगळं.
अरे वाढत चाललंय ते.
<clears throat> मग पैसे द्या 20 रुपये.
अरे बाबा हे. पाणी पिणे जरा ते 10 रुपयाचं बिल तरी ते पाण्याची बाटली
कमले का बाप.
अरे ते कुठे प्यायला देतो? कोरडी पापडी दे भाई खायला.
कोरडी नाही आपल्याकडे.
अरे कोरडी त्याची सुट्टी घे 5 रुपये हो घंटे.
कोरडी नाही आहे, सगळे हे असे टम फुगलेले आहेत.
अरे दे.
अरे ते तरी दे.
नाही, नाही. मला 20-20 द्या तुम्ही.
ए अरे कमल्या लय काढे रे.
अरे 20-20 रुपये द्या ना.
ए कमल्या चल पाणी प्यायचे मला. ए कमल्या उठ उठ उठ.
घंटे.
अरे इकडं पानपोळी, तिकडं मुतारीकडे कुठे गेल? आईला, चला पाणीपुरीवाले या.
झालं आता सगळं वाचून, चला निघू आता.
अरे तू इकडे काय करतोय?
अभ्यास करत होतो.
बुद्धिमत्तेचा झाला अभ्यास?
बुद्धिमत्तेचा हा झाला, तो पण झाला.
कुठला विषय अवघड जातो तुला?
गणित.
गणित? अरे काय होतंय तुला?
हा. काय नाही, जरा डोकं दुखते, चक्कर यायला सारखं वाटतं.
डोकं दुखतंय का? चल मग आपण हॉस्पिटलला जाऊ.
नाही नाही, काय हॉस्पिटलला?
अरे असं नको करू, चल.
नाही नाही नाही.
चल चल आपण जाऊ, चल आपण जाऊ.
सरपंचांच्या फॅक्टरीच्या बाहेरच तिथे वॉचमन असं बाहेर कुत्रा चालू.
काय झालं रे?
हो प्रेम आहे.
हा.
लय डेंजर कळ मारली बाई. बाबा बाबा.
कळ मारली?
आ
ओ खायला नाही सुंबार आणि नुसतं दे अजून एक दे, अजून एक पाणीपुरी दे, अजून एक दे. हा
अरे का बस
अयो.
बाबा. अरे असू नको, असू नको.
अरे भाई काय आले ते येडे, उठपट चूट काय ते काय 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 उठसूट पळ आणि नुसती खळ खळ खळ.
अरे खळ खळ. पहिला पटकन.
कमल्या, ए कमल्या, अरे माझ्या पोटात कळ मारायला लागले.
काय? अरे चेष्टा नको करू प्रेम आहे.
अरे चेष्टा नाही करीत आहे येड्या, खरंच. हो अरे गुडू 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 होते.
तुला बी
अगं बाप कमल्या, अयो हे कमल्या उचलून गेला.
पळ भाऊ.
ए, अरे उचलून गेला ए, कमल्या. अरे कमल्या उचलून.
बाबा, बाबा.
अरे इकडे कुठे बाटली? हा, पाणी राहू तिच्यात ए.
बाटली,
थांब कमल्या.
बरं वाटतंय ना आता?
हा बरं वाटतं आता जरा.
अय काय झालं राजू?
अहो काय सांगू तुम्हाला, हा परीक्षेसाठी सारखा अभ्यास करतोय. तो रात्री जेवला नाही, तो दुपारी पण जेवला नाही, एकदम विकनेस आलाय त्याला तर.
तरी त्याला सांगत होतो टायमाच्या टायमाला जेवत जाय, पण नाही, अरे अभ्यास तर महत्वाचा आहे, त्याबरोबर आराम आणि जेवण पण महत्वाचं आहे ना.
प्रेमे, ऐकतोय ना?
हम्म. ऐकतोय पण आणि बघतोय पण.
हम्म.
सारखा अभ्यास, सारखा अभ्यास.
तब्येतीकडे पण लक्ष दिलं पाहिजे ना.
जरा जीवाकडे बघ. चल दोन घास घे खाऊन लवकर.
ठीक आहे, जा तू आराम कर आता.
चल.
तुला समजलं का?
समजलं.
राजाला चक्कर आली म्हणून त्याला घरी घेऊन आली.
हम्म.
हा, ह्याच्यावरून काय लक्षात येतंय?
हम्म. याच्याहून हे लक्षात येतंय की मानसीला लय माणुसकी आहे.
मग एक काम कर, त्या माणुसकीवर अजून अंदाज लाव, विचार कर की जर चक्कर आल्यानंतर राजाला ती घरी घेऊन येऊ शकते, घरी सोडू शकते, मदत करू शकते, म्हणजे मला जुलाब लागलेले तर माणसे आपल्या टॉयलेट पर्यंत घेऊन जाईन ना.
हा. हा. हम्म. आईला लयच हुशार राव तू.
चल आपण आपलं दुखणं त्याच्या समोर मांडू. ओ ऐक ना, एक्सक्यूज मी. अयो,
का रे, काय झालं?
तुम्ही त्या राजाला घरापर्यंत नेऊन सोडलं ना?
काय?
अहो त्या राजाला दुखत होतं, डोकं चक्कर आली, तुम्ही त्याला दवाखान्यातून घरापर्यंत सोडलं ना?
हा हा, सोडलं.
हा.
मग आम्हाला पण आहे ना लय जोराची जुलाब लागली, आम्हाला पण टॉयलेट पर्यंत नेऊन सोडा ना.
हा.
शी, मूर्ख कुठले.
शी प्रेमे, कुठे गेली माणुसकी?
आ.
हा, त्याला यू यू, आपल्याला थू थू.
कमल्या, तुझ्या या प्रश्नाचं उत्तर आहे ना मी जाऊन आल्यावर देतो भाऊ.
हा,
अयो. हा.
अरे यार थांब ना, मला पण येऊन दे. प्रेमे.
चल ना लवकर, चल लवकर.